नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आपण आज कागल येथे जयसिंगराव तलाव येथे आलो आहे आणि आज आपण जयसिंगराव तलाव कागल याच्याबद्दल माहिती घेऊया. तर हे जयसिंगराव तलावाच्या सुरुवातीलाच हनुमानाचे एक छोटंसं मंदिर आहे. तुम्ही आतील मूर्ती बघू शकता, किती सुंदर आहे ते. आणि आता ह्या मंदिरासाठी थोडे इथं बांधकाम पण सुरू आहे आणि ते लवकरच पूर्ण होईल. आणि इथून अशी तिकडून मेन एंट्री आहे आणि इथून पण रस्ता आहे तलावाकडे जाण्यासाठी. तर याची संपूर्ण आपण माहिती बघूया. तर दोन हजार तेवीस साली मागच्या वर्षी काही जास्त पाऊस पडला नाही, त्यामुळे या तलावामध्ये पाणी क्षमता कमी आहे आणि आता उन्हाळा पण वाढला आहे, त्यामुळे यातलं पाणी पातळी जरा कमी झाली आहे. पण पाऊस ज्यावेळी असतो त्यावेळी पूर्ण भरलेला असते आणि कागल शहराला पाणी पुरवठा यातूनच केला जातो. तर याची संपूर्ण माहिती काय आहे ते आपण आता पुढे बघूया. हा तलाव राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कागल गावच्या पाणी पुरवठ्यासाठी सन अठराशे ब्याण्णव ते अठराशे चौऱ्याण्णव या काळात बांधून घेतला. तलावाचे तलावाचे क्षेत्र ब्याऐंशी एकर एकवीस गुंठे इतके असून बंधारा एक हजार आठशे फूट आहे. तलावाच्या बांधकामास त्यावेळेस एकशे ब्याण्णव रुपये इतका खर्च आला होता. हा तलाव एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कागल नगर परिषदे हा तलाव एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कागल नगर परिषदेस हस्तांतरित करण्यात आला होता. जयसिंगराव तलाव हा गेली एकशे वीस वर्षे कागलच्या सौंदर्यात भर घालत असून कागलची कागल नगराची तहान भागवत आहे. जयसिंगराव तलाव हा गेली एकशे वीस वर्षे कागलच्या सौंदर्यात भर घालत असून कागल नगराची तहान भागवत आहे. हाच तलाव आपल्या परिसरात अतिशय विपुल पक्षी सौंदर्यही बाळगून आहे. हिवाळ्यात स्थानिक व स्थलांतरित पाहुण्यांची तलावाचा परिसर गजबजून जातो. अतिशय योग्य असा नैसर्गिक अधिवास आणि सुरक्षितता यामुळे प्रत्येक वर्षी येणाऱ्या पाहुण्यांची संख्या वाढतच आहे. कोल्हापूर कागल रस्त्यावर लक्ष्मी टेकडी उतरत असताना पूर्वेस जयसिंगराव तलाव नजरेस पडतो. तलावाच्या शताब्दी वर्षानिमित्त नगरपालिका प्रशासनाने कच्च्या बंधाऱ्याचे भरीकरण व अतिशय सुंदर असे सुशोभीकरण केले आहे. नगरपालिका प्रशासन व कागलचे स्वच्छतेसाठी नेहमीच जागरूक आहेत. आता सध्या इथे तलावापाशी थोडे बांधकाम सुरू आहे. डेकोरेशनचे म्हणजे सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. पावसाळ्यामध्ये येथील सौंदर्य अजूनच खुलून दिसते, त्यामुळे तुम्ही पावसाळ्यामध्ये येऊन इथे नक्की भेट देऊ शकता. आणि इथे समोर थोडे असे बांधकाम सुरूच आहे आणि तुम्ही हा श आजूबाजूचा परिसर देखील बघू शकता कसा आहे तो. पूर्ण लांबपर्यंत तलाव पसरले आहे, पण उन्हाळ्यामुळे ते पाणी यात कमी झाले आहे. पावसाळ्यामध्ये खूप छान दिसतात तलाव. तर तुम्ही असा आजूबाजूचा परिसर बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.